मित्रमैत्रिणींनो नमस्कार. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांचा अपमान केला की नाही आता हे तुम्हीच सांगा. हे बघा, काल योगी आदित्यनाथ यांचा असा शिवाजी महाराजांचा जिरेटोप घातलेला फोटो व्हायरल झाला. सोशल मीडियावर खूप लोकांनी तो फोटो शेअर केला. त्याच्यानंतर शिवाजी महाराजांचे गुरु रामदास होते असंही त्यांचं वाक्य काल व्हायरल होत होतं. त्यावर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी सांगितलं की योगी आदित्यनाथ हे शिवाजी महाराजांचा अपमान करत आहे. काल त्यांनी प्रेस कॉन्फरन्सच घेतली आणि त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी जे काही सांगितलं त्याच्यामध्ये काही तथ्य आहेत आणि शिवाजी महाराज यांचे गुरु हे रामदास स्वामी होते की नव्हते हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे बघा मित्रमैत्रिणींनो, काही लोक आहेत की जे तुकाराम महाराज हे शिवाजी महाराजांचे गुरु होते असं म्हणतात, काही लोक म्हणतात रामदास स्वामी हे गुरु होते. आता हे दोन्ही फक्त चित्र आहेत. या चित्रांवरून शिवाजी महाराजांचे हे गुरु होते असा बोध आपण लावू नये. ऐतिहासिक कागदपत्रानुसार, ऐतिहासिक दस्तावेजानुसार आणि तेव्हाच्या पुराव्यानुसार सांगायचं झालं तर छत्रपती शिवाजी महाराज यांचे या दोन्हीपैकी कोणीही गुरु नव्हते. येस, कारण की शिवाजी महाराज यांचे गुरु रामदास स्वामी होते असं म्हणणाऱ्या लोकांना मला विचारायचं आहे, शिवाजी महाराजांना Samarth ramdas हे नाव सगळ्यात पहिल्यांदा कधी कळलं माहिती आहे? सोळाशे बहात्तरमध्ये सगळ्यात पहिल्यांदा शिवाजी महाराजांना समर्थ म्हणजे काय हे कळलं. कसं कळलं तर शिवाजी महाराज एका मोहिमेवर निघालेले होते आणि मोहिमेवर चाललेले असताना त्यांना काही साधू दिसले. शिवाजी महाराजांनी विचारलं की तुम्ही कोण? तेव्हा त्या साधूंपैकी ते म्हणायला लागले की आम्ही ते समर्थ गोसावी आहेत, Samarth ramdas आहेत, त्यांचे आम्ही शिष्य आहोत. तेव्हा शिवाजी महाराज म्हणतात समर्थ कोण? मग तेव्हा ते शिष्य सांगतात की असे असे या या गावचे ते आहेत वगैरे. आणि हे पत्र त्यांच्याच एका शिष्याने लिहून ठेवलेलं आहे तेव्हा सोळाशे बहात्तरमध्ये. सोळाशे बहात्तर म्हणजे जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज हे बेचाळीस वर्षाचे होते. आता शिवाजी महाराजांच्या बेचाळीसाव्या वर्षी शिवाजी महाराज समर्थ कोण हे विचारत आहेत, म्हणजे लक्षात घ्या तेव्हा ते कळलं. आणि नंतर समर्थांची आणि त्यांची भेट झाल्याचे तर कुठलेही पुरावे नाही, पण एक दोन वेळा भेट झाली असू शकते असं म्हणतात, पण पुरावा नाही. आता ज्या अर्थी बेचाळीसाव्या वर्षीपर्यंत शिवाजी महाराजांना हेच माहीत नाही की समर्थ हु कोण, त्या अर्थी ते गुरु होते. गुरु कोण असतं हो? जे त्यांना लहानपणीपासूनचं प्रशिक्षण, ट्रेनिंग अशा सगळ्या गोष्टी देतात त्याला आपण गुरु म्हणतो.
आणि म्हणजे समर्थांना मानणाऱ्या लोकांचं एक मला कळत नाही. Samarth ramdas यांचे मनाचे श्लोक एकीकडे, ते खूप चांगले आहेत मनाचे श्लोक, मी सुद्धा खूप वाचलेले आहेत, मला खूप मनाचे श्लोक पाठ आहेत आणि मला ते आवडतात पण. पण त्यांचे मनाचे श्लोक किंवा त्यांचं काम एकीकडे, पण ते शिवाजी महाराजांचे गुरु होते असं थोपवणं हे चुकीचं आहे, कारण त्याला कुठलाही पुरावा नाही आहे. बेचाळीस वर्षी शिवाजी महाराज म्हणतात कोण समर्थ, म्हणजे काय समजायचं. याशिवाय अजून एक सोळाशे बहात्तरचं एक पत्र आहे जे त्र्यंबक शंकर शेजवलकर यांनी त्यांच्या पुस्तकात दिलंय किंवा अशोक राणा यांनी सुद्धा त्यांच्या पुस्तकात दिलंय. त्या पत्रामध्ये ते असं म्हणतात की त्या पत्रावरून कळतंय की शिवाजी महाराज हे पहिल्यांदा समर्थांना भेटणार होते त्या काळाच्या दरम्यान, सोळाशे बहात्तरच्या दरम्यान. आणि त्या पत्रावरून हेच लक्षात येतं की त्याच्या आधीपर्यंत कुठेही यांची भेट कधीही झालेली नव्हती. बरं ठीक आहे, त्याच्यानंतर भेट झाली असेल किंवा काय, किंवा माहीत झालं शिवाजी महाराजांना असे असे आहेत, तर ते गुरु होते असं केव्हा म्हणता येतं? जेव्हा प्रत्येक मोहिमेला जाताना शिवाजी महाराज सल्ला घेत आहेत किंवा एरवीही सल्ला घेत आहेत किंवा चर्चा करतायत किंवा सतत भेटत आहेत, दर दोन तीन महिन्यानंतर भेटत आहेत, असे काही तर असेल की नाही दस्तावेज तेव्हाचे? असं काहीच नाही आहे. म्हणजे तेव्हाच्या काळामध्ये शिवाजी महाराजांनी कोणाकोणाला देणग्या दिल्या, कोणाकोणाच्या नावाने शिवाजी महाराजांनी देणग्या पाठवलेल्या, दक्षिणा पाठवलेल्या आहेत, ह्याचे पत्र आहेत. म्हणजे याकूब बाबाच्या दर्ग्याला पाठवलेलं त्याचंसुद्धा पत्र आहे, किंवा वेगवेगळ्या ठिकाणी ते पिंपरी चिंचवडचे कुठल्या तरी एक आहे म्हणतात महाराज, त्यांच्या तिथे सुद्धा शिवाजी महाराजांनी देणग्या पाठवल्याचे पत्र आहेत. पण शिवाजी महाराजांनी रामदास स्वामी यांना कधीतरी त्यांच्या मठासाठी म्हणून काही दिलं किंवा रामदास स्वामी यांना पत्र पाठवलं असं काहीच नाही आहे. त्याच्यामुळे शिवाजी महाराज हे गुरु, शिवाजी महाराजांचे हे गुरु होते असं म्हणणं हे ऐतिहासिकदृष्ट्या चुकीचं आहे. आता जे लोक म्हणतात ना गुरु होते, हे सांगण्यासाठी, मुद्दामून सांगण्यासाठी एक ती सनद दाखवली जाते. त्या सनदेचं काय नाव आहे? चाफळची सनद म्हणतात. आणि ती सनद दाखवतात, त्याचा फोटो बघा इथे दाखव. तर हे खोटा पुरावा आहे, हे तयार केलेली बनावट सनद आहे. ठीक आहे. जेव्हा ऐतिहासिक दस्तावेज चेक करतात ना तेव्हा त्यांचं डेटिंग होतं की हे कधीच आहे, कागद कधीच आहे, लिहिलं कधीच आहे, हे कधी उमटलेलं आहे. ते सायंटिफिक टेक्नॉलॉजीनुसार आपल्याला शोधता येतं की हे कधी लिहिलेलं आहे. ठीक आहे. किंवा तेव्हाचे त्याचे छाप छापलेल्या मुद्रा आहेत ना त्याच्यावरच्या, त्या सगळ्या जेव्हा पाहिल्या त्याच्यानंतर लक्षात आलं की ही जी काही चाफळची सनद आहे ही पूर्णपणे बनावट आहे. हे गजानन मेहेंदळे नावाचे ऐ इतिहास संशोधक आहे, त्यांनी सप्रमाण सिद्ध केलं. त्यांनी सरकारला पत्र लिहूनही हे सांगितलं की ही सनद चुकीची आहे, ही बनावट आहे, ही मुद्दामून गुरु होते हे दाखवण्यासाठी हे असं केलेलं आहे. ती जी मुद्रा आहे त्याचे मापं चुकवलेले आहे, त्याच्यामध्ये जी भाषा दाखवलेली आहे या भाषेमध्ये शिवाजी महाराजांनी कधीच कोणाला पत्र नाही लिहिलेले आहेत. त्यामुळे त्याच्यावरूनही लक्षात येते की हा पोत त्यांचा आहे का, तर ते नाही आहे.
किंवा शिवाजी महाराज हे म्हणजे शिवाजी महाराजांना त्या काळामध्ये तेव्हा असलेल्या सगळ्याच संतांचा परामर्श घ्यायचे. म्हणजे शिवाजी महाराजांचे सगळ्यात जास्त पत्र ते चिंचवडकर गोसाव्यांना आहेत, त्यांना पाठवलेली आहेत, खूप पत्र त्यांना सुद्धा पाठवलेली आहेत. आणि कधी असं वाटलं की चिंचवडकर गोसावी हे एन्क्रोच करतायत आप, तेव्हा शिवाजी महाराज त्यांना म्हणतात तुमची बिरुदं आम्हाला द्या आणि आमची तुम्ही घ्या आणि तुम्हीच चालवा राज्य. तुम्हाला जर असं वाटत असेल की खूपच काहीतरी मी जास्तीचं चुकीचं करतोय, तर शिवाजी महाराज हे असं बोलायला सुद्धा कमी करत नव्हते. किंवा केळशीचे बाबा याकूब आहे, त्यांना पण दिलेलं सनद आहे शिवाजी महाराजांच्या, मग ह्यांना दिलेली एकही सनद का नाही आहे? चाफळची सनद जी एक दाखवतात हे लोक ती खोटी आहे, हे मी आत्ताच तुम्हाला सांगितलं आणि त्याचे तुम्हाला इथे पत्रसुद्धा दिसलेले आहेत. आता ही सगळी लोकं गुरु झालीत का? म्हणजे उद्या तो चिंचवडचा महाराज गुरु होता असं कोणी म्हटलं, किंवा याकूब बाबा तो दर्ग्याचा तो गुरु होता असं जर का त्यांचे शिष्य म्हणायला लागले तर ते चुकीचं असणार नाही का? एखादं पत्र पाठवलं, एखादी देणगी दिली, याचा अर्थ ते लोक गुरु होते असं नाही म्हणतायत. आणि रामदासांबद्दल तर तसं दिसतही नाही. याशिवाय आता शिवाजी महाराजांचं राजघराणं जर का पाहिलं तर ते घराणंच लढवय्या होतं. म्हणजे शहाजी महाराज हे स्वतः त्यांनी आदिलशाही स्वतः सांभाळलेली होती शहाजी राजांनी स्वतःच्या तलवारीच्या जोजा जोरावर. शिवाजी महाराजांचे आजोबा कोण? लखुजी भोसले, जिजाबाईंचे वडील, हे सुद्धा लढवय्ये राजे होते. त्यांच्याकडे पंचवीस हजाराचं घोडदळ आणि पायदळ होतं. याचा अर्थ ते सुद्धा लढवय्ये होते. शिवाजी महाराजांचे आजोबा लढवय्ये, वडील लढवय्ये, मामा, काका, चुलते हे सगळे जे काही फॅमिली पाहिली तुम्ही, तर या महाराजांना तलवारबाजी रामदास स्वामींनी शिकवलेली असेल का? हे सगळं शूरवीरतेचं शिक्षण जे आहे ते शिवाजी महाराजांना इथेच मिळालेलं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर शिवाजी महाराजांचं जे काही एकंदर काही लोक असं म्हणतात की हां नाही नाही ठीक आहे, ते आध्यात्मिक गुरु होते शिवाजी महाराजांचे. आणि मग ती एक धादांत खोटी गोष्ट सांगितली जाते की शिवाजी महाराजांनी आपलं राज्य देऊन दिलं होतं रामदास स्वामींना आणि म्हटलं होतं की मी नाही राज्य करणार आता. मग रामदास स्वामी म्हणाले की अरे रण सोडून जायचं नसतं, तुला हे तुझं हे कर्तव्य आहे, तू ते केलंच पाहिजे. म्हणजे रामदास स्वामी यांनी कर्तव्याची आठवण करून दिली. अशी एक गोष्ट ही तयार केलेली गोष्ट आहे. याचा एकही पुरावा असं कुठल्याही शिवाजी महाराजांच्या तेव्हाच्या राज्यामध्ये लिहिणारे लोक होते आणि ते रोज काय काय होते हे लिहिलं जात होतं. त्यामुळे रोज काय काय होतं हे लिहिलं जात असताना असं कुठेही का नाही सापडलं की शिवाजी महाराजांनी संन्यास घेतला होता किंवा मग रामदास स्वामींनी त्यांना वापस पाठवलं, मग काही दिवस ते तिकडे गेले होते, असं काहीच नाही आहे. ह्या खोट्या कहाण्या, हे खोटे वारकरी जे तुम्हाला सांगतात त्यांच्यापासून सावध राहा किंवा त्यांना हे सांगा की तुम्ही पाप करताय.
कारण शिवाजी महाराजांचं चरित्र हे इतकं मोठं आहे, फक्त महाराष्ट्र किंवा भारत नाही, जगभरामध्ये फ्रान्स जर्मनीमध्ये सुद्धा शिवाजी महाराजांच्या चारित्र्याचा अभ्यास होतोय, सगळ्या कारकिर्दीचा अभ्यास होतो आहे. आणि इतक्या मोठ्या व्यक्तीला जे नाही झालं ते जर का जोडत असाल तर तो शिवाजी महाराजांच्या याचा अपमानच आहे. तुमच्या रामदास स्वामी मोठे होते हे दाखवायसाठी तुम्ही तिकडे वेगळं काहीतरी करा ना, त्यांचे ते मनाचे श्लोक फेमस करा, काय काय करा, ते सगळं चांगलं आहे. पण याचा अर्थ हे जोडणं का? आणि हे नर फाटक यांनी सुद्धा सांगितलेलं आहे, त्यांनी तर लेखमालाच चालवलेली होती तेव्हा, विविध ज्ञान विस्तार म्हणून त्यांचं जे एक नियतकालिक होतं त्याच्यामध्ये नर फाटकांनी एकोणीसशे एकवीस बावीसच्या दरम्यान एक लेखमालिका चालवली होती की रामदास स्वामी हे गुरु नव्हते हे सिद्ध करणारी. आता नर फाटक हे काय, हे ब्राह्मणच होते, ठीक आहे. मी मुद्दामून का सांगते, कारण काही लोकांना असं वाटतं की ब्राह्मण मराठा किंवा ब्राह्मण बहुजन असा काही वादाचा मुद्दा नाही. ते ब्राह्मण होते. त्र्यंबक शंकर शेजवलकर ज्यांनी हेही सप्रमाण सिद्ध केलं की हे भेटले नव्हते बहात्तर त्र्याहत्तर पर्यंत, ते पण काय सांगतात, हे पण ब्राह्मणच होते. मग हे यांनी सुद्धा लिहिलेल्या गोष्टी आहे. बरं, नर फाटकांनी तर रामदास स्वामींचं चरित्र लिहिलेलं आहे, तरी ते म्हणतात की रामदास स्वामी कधीच भेटले नव्हते. मग ह्याच्यावरून काय समजायचं? आणि जर का ते गुरु असते तर राज्याभिषेक सोहळ्याला तर हजर असते की नाही? राज्याभिषेक सोहळ्याला तर फ्रान्सचा अधिकारी होता, ब्रिटिश अधिकारी होता, भारतभरामधले अकरा हजारपेक्षा जास्त लोकांना शिवाजी महाराजांनी बोलवलेलं होतं. अठरा पगड जातीचे लोक होते, सगळ्या जातीचे होते, ब्राह्मण, मराठे, मांग, महार, कोळी, माळी, धनगर सगळे होते. मग शिवाजी महाराजांनी जर का या सगळ्यांना बोलवलं, त्याच्यामध्ये रामदास स्वामी नव्हतेच. कुठल्याच या सगळ्या अधिकाऱ्यांनी घरी जाऊन आपले लेटर लिहिले, तर सोहळा कसा होता, महिनाभर कसा चालला, किती भव्य दिव्य होतं, हे सगळं लिहिलं. त्याच्यामध्ये रामदास स्वामींचं कोणीच कधीच लिहिलेलं नाहीये. का नव्हतं? मग जर गुरु असते तर आले नसते का? शिवाजी महाराजांनी होऊ नये म्हणून जेव्हा काही लोक विरोध करत होते काही, तेव्हा मग रामदास स्वामींनी म्हटलं नसतं का? तर हे म्हणून सांगते, हे जे फोटो आहेत ना, हे फोटो कधीही तुम्ही घरात लावू नका, कारण की तो शिवाजी महाराजांचा खूप मोठा अपमान आहे. आणि काही लोक आहेत असे आज भारतामध्ये की ज्यांना मुद्दामून, आता इतका मोठा राजा आहे की नाही, आता समजा मला फेमस व्हायचं असेल तर मी काय म्हणेल की ते शिवाजी महाराजांची मी कितीतरी वंशज आहे असं जर सांगितलं तर लोकांना असं वाटतं हा लय भारी काहीतरी. पण हे मी मला मोठं करण्यासाठी बनवलेली एक कहाणी आहे, ठीक आहे. तसंच शिवाजी महाराज इतके मोठे होते आणि ही जी एक हिंदुत्ववादी विचारधारा आहे, आर एस एस आणि संघी लोक आहेत, त्यांना त्यांना हे कोणीतरी लागतंच, म्हणजे त्यांना असं त्यांच्याकडे एकतर कोणी नाही आहे आणि एक दोन लोक आहेत ज्यांनी ब्राह्मणांविषयी चांगलं लिहिलेलं आहे, किंवा जसं की रामदास स्वामींचे काही मनाचे श्लोक हे सर्व लोकांसाठी फायद्याचे आहेत, पण रामदास स्वामींचे काही मनाचे श्लोक हे फक्त ब्राह्मण जातीसाठीच फायद्याचे आहेत असेही आहेत. आता आपण म्हणूया की ठीक आहे, तेव्हाचा काळ तसा होता, त्यांच्या लक्षात नसेल आलं की सगळे सारखे असतात, हे असू शकतात ना. पण काही श्लोक आहेत ना, जसं की बघा, गुरु सकलासी ब्राह्मण जरी तो झाला क्रियाहीन तरी तयासी शरण अनन्य भावे. म्हणजे ब्राह्मण कसाही झाला तरी त्याला शरण जावा, क्रियाहीन झाला तरी त्याला शरण जावं, हे असं रामदास स्वामी यांच्या ह्याच्यामध्ये आहे. हे काय आहे आणि हे ठीक आहे, तरीही त्यांचे मनाचे श्लोक सगळे डिस्कार्ड नाही करतायत, अत्यंत चांगले ते आहेत, ठीक आहे, पण म्हणून त्यांना गुरु म्हणू नका. आणि काही लोक आहेत की ज्यांना असं वाटतं की शिवाजी महाराज कसं काय बाबा ब्राह्मण सोडून एखाद्या जातीत इतका विद्वान, इतका शूरवीर, तेजस्वी होऊ शकतो, म्हणून त्यांना त्यांचा गुरु कोणीतरी ब्राह्मणच होता हे दाखवायचं असतं आणि त्यातनं एक ब्राह्मण श्रेष्ठत्वाची भावना ही पसरवायची आहे काही लोकांना आजही. ठीक आहे, याचा मी हे नाही म्हणत आहे की सगळे ब्राह्मण तसे आहेत, बिलकुल नाही. खूप लोक त्या धारणेतनं बाहेर आले आणि खूपच चांगल्याने राहत आहेत, त्यांनी या देशाचा उत्कर्ष करायला मदतच केलेली आहे. पण आजही काही आहेत पुरोहित वर्गामधले की ज्यांना हे दाखवायचंच असतं की कसं आपण भारी आहोत ह्या जातीतले लोक, आणि त्यामुळे मग शिवाजी महाराज नाही त्याच्यापेक्षा मोठं कोण तर रामदास स्वामी, आणि रामदास स्वामीमुळे शिवाजी झाले. थोडक्यात म्हणजे शिवाजींचं काहीच नाही आहे, तर ते रामदास स्वामींचे डायरेक्शन, त्यांनी केलेलं मार्गदर्शन ह्याच्यामुळे हे झाले, हेच दाखवायचं आहे म्हणून हा सगळा अट्टहास आहे. नाहीतर इतकं खोटे कहाण्या, खोट्या या गोष्टी रचल्या नसत्या, कुणीही प्रयत्न केले नसते. पण ह्यांच्या ह्या प्रयत्नामध्ये यांचा हेतू चांगला दिसत नाही, हेच मला कळतंय. शिवाय तुकाराम महाराज हे होते असंही काही लोक म्हणतात किंवा काही लोक पसरवतात. तर इतिहासकार म्हणतात की हे लोक त्यांच्या त्यांच्या जागी थोर होते, परंतु ते गुरु होते असं नाही म्हणता येत. कारण की तुकाराम महाराजांचा तुकाराम महाराजांची डेथ झाली होती जेव्हा शिवाजी महाराज वीस बावीस वर्षाचे होते, त्याच्या आधी त्यांची भेट झाली होती. पण जो एक फोटो दाखवला जातो जशी शिवाजी महाराज एकदम प्रौढ दिसतात, दाढी बिडी, आता एकोणीस वर्षाच्या मुलाला इतकी दाढी येईल का? तर ते तुकाराम महाराज असतील किंवा रामदास असतील, ते त्यांच्या त्यांच्या ठिकाणी आहेत, त्यांनी त्यांच्या त्यांच्या अभंगांमधनं काही चांगल्या गोष्टी लिहिल्यात, परंतु याचा अर्थ ते शिवाजी महाराजांचे गुरु होते असं बिलकुल कोणीही कधीही म्हणू नये. मला असं वाटतं की हा अपमानच आहे. आणि योगी आदित्यनाथ हे सतत बरळत असतो, इथून पुढेही तुम्ही लक्षात घ्या, ते लोकच हे म्हणतात, कीर्तन करणारे असतील, पुरोहितगिरी करणारे असतील, त्या मागे राम मंदिराचं उद्घाटन झालं अयोध्येला, तिथं तो महाराज बरळला की शिवाजी महाराजांना मी खूप मानतो, पण शिवाजी महाराजांचे गुरु रामदास स्वामी होते आणि रामदास स्वामींनी सांगितलं म्हणून त्यांनी हे सगळं केलं. म्हणजे हे काय आहे?
हे थांबवा. या सगळ्या गोष्टीबद्दल तुम्हाला काय वाटतं मला कमेंट करून नक्की सांगा. थांबते. Thank you so much.